नमस्कार. अ, वांगी गावातील सर्व शेतकऱ्यांना कळवण्यात येते की अ, जी काही तीन चार दिवसापासून अतिवृष्टीची यादी अ, आपल्यास येत आहे किंवा व्हॉट्सअपवरती फिरत आहे, ते आज एक अधिकृतपणे आपण यादी ग्रामपंचायतीला लावत आहे. ज्या लोकांचं नाव त्यामध्ये आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नाव त्यामध्ये आलेलं आहे, त्या लोकांना के वाय सी करणे कंपल्सरी आहे. जर का तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला तुमच्या अतिवृष्टीचे पैसे मिळणार नाहीत. तर या या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना के वाय सी करणे कंपल्सरी आहेच. तसेच या यादीमध्ये अशा लोकांचे देखील नाव आहे त्यांची पेमेंट सक्सेसफुल झालेली आहे आणि काही लोकांची पेमेंट रिजेक्ट झालेली आहे. आता <clears throat> मी एक माहिती सेवा केंद्र चालक आहे. माझं माहिती सेवा केंद्र वांगी गावात आहे, अगदी ग्रामपंचायतच्या शेजारी आहे. तर पेमेंट सक्सेसफुल झाली ही कुठल्या अकाउंटला झाली, तर पेमेंट रिजेक्ट झाली तर का पेमेंट रिजेक्ट झाली, ह्या प्रश्नांची उत्तर आमच्याकडे नाहीत. तर कृपया करून आम्हाला काही दिवसासाठी सहकार्य करा आणि जि जितके नावं आहेत ही सगळी नावं जी आहेत ही इंग्लिशमध्ये लावलेली आहेत. आपल्या ग्रामपंचायतच्या बोर्डवरती आता नऊ ते दहा वाजेपर्यंत ही यादी लावण्यात येईल आणि ती सेम यादी वॉ व्हॉट्सअपवरती परत एकदा सर्क्युलेट करण्यात येईल. चुकून एखाद्याचं शेतकऱ्याचं नाव राहिलं असेल तर त्यांनी ते नाव पाहावं आणि समक्ष सेंटरला येऊन के वाय सी करायची प्रोसिजर आहे ती पूर्ण करावी. आता राहिला प्रश्न बाहेर गावातल्या लोकांचा, तर बाहेर गावातल्या लोकांसाठी ओ टी पीवरती आपण ट्राय करतो आहे, पण दिवसभर सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते ओ टी पी होत नाहीत. एक दोन तीन दिवसात जे काही शेतकऱ्यांच्या अंगठ्यावरती आपण के वाय सी करणार आहे, हा लोड कमी झाल्यानंतर ना तो आपण ओ टी पीवरती ट्राय करणार आहे. त्यामुळे कृपया ह्या काही गोष्टी आता मी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि प्रत्येक गोष्ट फोनवरती विचारून करण्याचा प्रयत्न करू नका. भरपूर गर्दी असते, आपण फोन उचलतो, मी फोन उचलून तुम्हाला सांगतो त्या गोष्टी, यामध्ये भरपूरसा टाईम वेळा जातो. त्यामुळे समोरचा वै समोरचा शेतकरी वैतागतो, बाबा हा माणूस फोनवरतीच काम करतो असं असं त्याचा गैरसमज होतो. तर कृपया करून मला सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही त्या यादीमध्ये नाव पहा आणि लवकरात लवकर सेंटरकडे येण्याचा प्रयत्न करा आणि आपली के वाय सी पूर्ण करून अतिवृष्टीचे पैसे आपल्या अकाउंटला जमा करून घ्या. धन्यवाद.